चैत्र नवरात्रीत महिलांनी आवर्जून पाळा हे महत्त्वाचे 21 नियम. पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, यावर्षी चैत्र नवरात्र 30 मार्च म्हणजेच गुढीपाडव्याच्या दिवसापासून चालू झालेली आहे. गुढीपाडव्यापासून आपले नवीन मराठी वर्ष चालू होते. दुसरी आणि तिसरी माळ एकत्र आल्याने यावेळेस चैत्र नवरात्री 8 दिवसांची राहणार आहे. 6 एप्रिल म्हणजेच रामनवमीच्या दिवशी चैत्र नवरात्रीची समाप्ती होणार आहे. चैत्र नवरात्री रविवारपासून चालू झाली तर पुढच्या रविवारी संपणार आहे. अशा या चैत्र नवरात्रीच्या 8 दिवसाच्या कालावधीमध्ये स्त्रियांनी कोणते नियम आवर्जून पाळायचे आहे ती सर्व माहिती या व्हिडिओत सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण नक्की पहा. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. नवरात्रीमध्ये कुलदेवतेची आपल्या परंपरेप्रमाणे सेवा करण्यासाठी ही सुवर्ण संधी असते. चैत्र नवरात्रीत आपल्या कुलदेवतेची व इष्टदेवतांची मनापासून सेवा केल्याने त्यांचा आशीर्वाद प्राप्त होतो. चैत्र नवरात्रीमध्ये संपूर्ण पृथ्वी तलावावर देवीचा वास असतो. त्यामुळे यावेळेस जो व्यक्ती देवीची उपासना करतो तो खरा भाग्यवंत असतो. देवी त्याच्यावर प्रसन्न होते. नवरात्रीमध्ये देवीचे 9 रूपांची पूजा केली जाते. वर्षातून 2 प्रत्यक्ष नवरात्री येत असतात. एक म्हणजे चैत्र नवरात्री व दुसरी म्हणजे शारदीय नवरात्री, ही आश्विन महिन्यात येत असते. चैत्र नवरात्री ही आध्यात्मिक सिद्धी व मोक्ष मिळवण्यासाठी साजरी केली जाते. धार्मिक श्रद्धेनुसार नवरात्रीची सुरुवात अखंड दिवा व कलशाने चालू होते. चैत्र नवरात्री चालू झाल्यापासून तर संपेपर्यंत स्त्रियांनी आवर्जून हे नियम पाळायचे आहे. नाहीतर चैत्र नवरात्रीमध्ये कितीही पूजापाठ केली, देवीची कितीही भक्ती केली तरी त्याचे फळ मिळणार नाही. ते कोणते आहेत ते मी तुम्हाला खाली सांगणारच आहे. त्याआधी मला कमेंटमध्ये तुमच्या कुलदेवतेचे नाव नक्की लिहा. बऱ्याच स्त्रियांना मंगल कलशाची स्थापना करायची इच्छा असते, त्यांच्यासाठी हा खूप शुभ मुहूर्त आहे. कारण या दिवशी गुढीपाडवा व चैत्र नवरात्र एकाच दिवशी आहे. 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असलेला गुढीपाडवा व चैत्र नवरात्री याच दिवशी चालू होतो. म्हणून या स्त्रियांसाठी ही खूप सुवर्ण संधी आहे. ज्यांनी पण या दिवशी मंगल कलश स्थापन केला त्यांच्या पतीला दीर्घायुष्य लाभते व घरात सुख समृद्धी मिळते. त्यांची मुलं नेहमी अभ्यासात हुशार राहतात. चैत्र नवरात्रीचा उपवास करणाऱ्या स्त्रियांनी दुपारी झोपायचं नाही किंवा लोळायचंही नाही. नवरात्रीच्या काळात स्वच्छ कपडे वापरायचे, म्हणजेच मासिक पाळीत किंवा दुःखाच्या जागेवर घातलेले कपडे वापरायचे नाही. चैत्र नवरात्रीमध्ये गर्भवती स्त्रियांनी व वृद्ध माणसांनी उपवास नाही केला तरी चालेल. दुसऱ्यांविषयी निंदा करणे टाळावे. ज्या स्त्रियांना मासिक पाळी आलेली आहे त्या स्त्रियांनी उपवास केल्यावर देवीची पूजा करू नये व जेथे मंगल कलश स्थापन केलेला आहे तिथे जाऊ नये. नवरात्रीच्या 9 दिवसात घरामध्ये सात्विक अन्न शिजवावे. तामसी पदार्थ म्हणजे कांदा लसूण खाऊ नये.
व मांसाहार, मद्यपान करू नये. ज्यांचा उपवास नाही त्यांनी 9 दिवस सात्विक आहार खावा. ज्या स्त्रियांनी उपवास केलेला आहे त्या स्त्रियांनी इतरांची निंदा करू नये. कोणाला वाईट व अपशब्द बोलू नये. परअन्न देखील खाऊ नये. बाहेर गावी जाणे टाळावे. शक्य झाल्यास अंत्यविधीलाही जाणे टाळावे. सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठावे. शक्य झाल्यास ब्रह्ममुहूर्तावर उठून दुर्गा सप्तशती पारायण करावे. पारायण करताना दिवसातून एकच पाठ करावा. पारायण करताना त्या पारायणाच्या पोथीला रोज नैवेद्य दाखवावा. नवरात्रीच्या काळात केस व नखे कापू नये, तसेच ब्रह्मचर्याचेही पालन करावे. चामड्याच्या वस्तू वापरणे टाळावे व काळे कपडे परिधान करणेही टाळावे. शक्य झाल्यास लाल, पिवळे व हिरव्या रंगाचे कपडे वापरावे. ज्यांनी नवरात्रीचा कलश स्थापन केलेला आहे किंवा अखंड दिवा प्रज्वलित केलेला आहे त्यांनी घराला कुलूप लावून बाहेर जाऊ नये, कारण या 9 दिवसात देवी आपल्या घरात वास करत असते. अशा वेळी घर बंद ठेवू नये. या नवरात्रीच्या 9 दिवसात 1 किंवा 9 कन्यांना सात्विक भोजन खाऊ घालावे. शेवटच्या दिवशी देवीला गोडधोड नैवेद्य करून द्यायचा आहे, मगच उपवास सोडायचा आहे. हे सर्व नियम जर तुम्ही पाळले तर नक्कीच तुमची कुलदेवता तुम्हाला आशीर्वाद देईल.